राज्यभरातील तमाशा कलावंत, तमाशा रसिक, तमाशा कलेचे अभ्यासक यांच्यासाठी आधुनिक तमाशा पंढरी ठरलेलं जुन्नर तालुक्यातलं बेल्हे हे गाव आहे. या गावामध्ये यावर्षी सलग 12व्या वर्षी तपपूर्तीनिमित्त लोकनाट्य आणि लोककला महोत्सव 4 दिवस 27 ते 30 नोव्हेंबर या कालावधीत पूर्ण झाला. सातत्यानं कडाक्याच्या थंडीची पर्वा न करता रसिकांची हजेरी आणि राज्यभरातल्या नामवंत कलाकारांनी अतिशय उत्तम अशी सादर केलेली अदाकारी यामुळे हा बेल्हेगावचा आधुनिक तमाशा पंढरीतला 12वा तमाशा महोत्सव जो आहे तो राज्यातील कलावंत आणि रसिकांच्या दीर्घकाळ लक्षात राहील यात शंका नाही. अर्थात याचे प्रमुख संयोजक जे आहेत ते वसंतराव जगताप अण्णा, साईकृपा चॅरिटेबल ट्रस्ट बेल्हे याचे संस्थापक चेअरमन आहेत आणि त्यांचा ह्या संयोजनासाठी पुढाकार आहे. यावर्षीच्या दरवर्षीप्रमाणेच बेल्हेश्वर देवाची यात्रा, त्याचबरोबर संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर आणि विनोद सम्राट गुलाब बोरगावकर यांच्या स्मृती जपण्यासाठी हा महोत्सव होतो. यावर्षी बेल्हे गावातील बाजारतळ परिसरामध्ये अत्यंत आकर्षक अशा प्रकारचं व्यासपीठ उभारण्यात आलेलं होतं. व्यासपीठावरती दत्ता महाडिक पुणेकर आणि गुलाब बोरगावकर यांचे छायाचित्र झळकलेली होती आणि समोरच्या रसिक प्रेक्षकांच्यासाठी देखील उत्तम अशा प्रकारची खुर्च्यांची बैठक व्यवस्था होती. या लावणी महोत्सवाचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे राज्यभरातल्या नामवंत सेलिब्रिटीने या ठिकाणी आपली 4 दिवसामध्ये हजेरी लावली. अगदी उद्घाटनाच्या कार्यक्रमालाच महाराष्ट्रातल्या प्रसिद्ध सिने अभिनेत्री वर्षा उसगावकर, त्याचबरोबर अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे मेघराज राजे भोसले, पानिपतकार विश्वास पाटील, नाशिक जेलचे DYSP GK Gopal, त्याचबरोबर माजी आमदार अतुल बेनके, संदीप पाटील, अनिल गुंजाळ या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या महोत्सवाला सुरुवात झाली तर समारोपाच्या दिवशी आदेश बांदेकर हे त्या ठिकाणी उपस्थित होते. या तमाशा महोत्सवाची सुरुवात भोलेनाथाच्या आरतीनं झाली. या जे सेलिब्रिटी आल्या होत्या त्यांनी आपलं मन रसिकांच्या समोर <coughs> खुलं केलं. आता सिने अभिनेत्री वर्षा उसगावकर यांना तर रसिकांचा प्रतिसाद बघून त्यांनी चोरीचा मामला, लोणावळा खंडाळा अशा प्रकारच्या अनेक गीतं तर या ठिकाणी सादरच केली. तुम्हावर केली मी मर्जी बहाल या त्यांच्या गीताला दाद मिळाली. आणि त्या असं म्हणाल्या की यापूर्वी वर्षा उसगावकर या 2007 साली बेल्हेश्वर देवाच्या जीर्णोद्धाराच्या कार्यक्रमाला या गावात आल्या होत्या आणि त्यानंतर या लावणी महोत्सवासाठी, तमाशा महोत्सवासाठी त्या आल्या. त्या असं म्हटलं की मी चित्रपटातून तमाशा जगले, लावणी जगले, पण खरा रांगडा तमाशा जो आहे तो या व्यासपीठावरती बघायला मिळाला. आणि मग वर्षा उसगावकरांनी त्या आपल्या आठवणीमध्येही रंगल्या. त्या असं म्हटलं की मी ज्यावेळेला चित्रपटामध्ये जास्ती काम करायचे त्यावेळेला विनोदी चित्रपटांचा जमाना होता आणि सचिन, अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे अशासारख्या अभिनेत्यांच्या बरोबर काम करताना लई मजा आली, अशा शब्दात त्यांनी आपल्या अनुभव या ठिकाणी कथन केला. या तमाशा महोत्सवाचा जो पहिला दिवस आहे म्हणजे 27 नोव्हेंबर बुधवार, या दिवशी कार्यक्रमाची सुरुवात तळवड्याच्या स्वर मल्हार जागरण गोंधळ पार्टीनं या कार्यक्रमामध्ये जागर गोंधळ घातला आणि सुरुवातीला भोलेनाथाच्या आरतीनं सुरुवात करून कार्यक्रम सुरू केला. त्यानंतर जो जो पुरस्कार वितरण सोहळा झाला हा दत्ता महाडिक पुणेकर जीवन गौरव पुरस्कार हा 4 कलावंतांना देण्यात आला. त्यामध्ये सीमा सुधाकर पोटे नारायणगावकर, छबुताई लाखे कराडकर, सुरेश सावराम काळे रोपडेकर मंगरूळ, लक्ष्मणगिरी सराटीकर अशा 4 कलावंतांना या वर्षीचा दत्ता महाडिक जीवन गौरव पुरस्कार देऊन या ठिकाणी गौरवण्यात आलं. तेव्हा या पुरस्कार वितरण सोहळ्यानंतर राज्यभर प्रसिद्ध अशा प्रकारच्या लावणी सम्राज्ञी अश्विनी पाटील चौधरी यांनी लावणीचा कार्यक्रम केला.
तर दुपारच्या सत्रामध्ये कमल अनिता कराडकर यांचा लोकनाट्य तमाशा झाला. शकुंतला चव्हाण नगरकर लोकनाट्य तमाशा मंडळानं आपलं वगनाट्य सादर केलं. त्यानंतर रात्रीच्या वेळी त्यांच्या लावणीनं सुरेखा पुणेकर यांच्यानंतर महाराष्ट्राला वेड लावलेला आहे अशा स्वाती महाडिक पुणेकर यांचा मुजरा माझ्या लावणीचा हा कार्यक्रम झाला. ह्या महोत्सवाचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे प्रेक्षकांसाठी समोरच्या बाजूला खुर्च्यांची जशी आसन व्यवस्था होती, तसंच या ठिकाणी कायमपणे उपस्थित रसिकांना चहा, गरमागरम चहा देण्याची सातत्यानं सोय होती. एक छोटंसं पुस्तक प्रदर्शन या ठिकाणी भरवलेलं होतं. तर गुरुवारी 28 नोव्हेंबर हा जो दिवस आहे हा प्रामुख्यानं सांगली जिल्ह्यातल्या कलावंतांनी गाजवला. म्हणजे पहिल्यांदा छाया आगर नागजकर यांच्या लोकनाट्य तमाशा मंडळाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर आपल्या पहाडी आवाजानं या महाराष्ट्राला वेड लावणारे सांगलीचे शाहीर देवानंद माळी हे तर TV star आहेत आणि त्यांचं सगळं कुटुंब ह्या शाहिरीमध्ये आहे. या पृथ्वी तलावावरती आनंद निर्माण करण्यासाठी या देवानंदाला पाठवलं असावं इतपत उत्स्फूर्त प्रतिसाद शाहीर देवानंद माळींच्या कार्यक्रमाला मिळाला. तर त्यानंतर सांगलीचाच दुसरा कार्यक्रम मराठमोळा जो आविष्कार आहे, संपत कदम आणि त्यांच्या सहकार्यांनी ग्रामीण संस्कृतीची ओळख करून देणारा भूपाळी ते भैरवी हा कार्यक्रम सादर केला. रात्रीच्या वेळेला नंदा पूजा निर्मला वाईकर संगीत पार्टीचा कार्यक्रम झाला. या तमाशा महोत्सवाचं आणखीन एक वैशिष्ट्य असं आहे की राज्यभरातून जे तमाशा कलावंत येतात, तमाशा रसिक येतात, ह्या सगळ्या तमाशा कलावंतांची आणि रसिकांची 4 दिवस राहण्याची सोय, भोजनाची सोय, चहाची सोय, नाश्त्याची सोय करून तमाशा कलाकार, कलावंत आणि रसिकांना देखील लोकाश्रय देणारा अशा प्रकारचा हा महोत्सव आहे. तर शुक्रवारी 29 तारखेला लता लंका जयसिंग पाचेगावकर लोकनाट्य मंडळ तमाशा मंडळ यांचा तमाशा झाला. त्यानंतर TVवरती सातत्यानं गाजणारे शाहीर रामानंद उघडे यांनी पोवाडा सादर केला. तर गायिका ज्योती धुमाळ नाशिककर यांच्या लावणीचा कार्यक्रम झाला. त्यानंतर लोककलेची ललकार लोककला अकॅडमी मुंबई विद्यापीठ यांनी आपला मराठमोळा आविष्कार चालू केला, सादर केला. तर सनईवादन आणि ढोलकीवादन यासाठी दत्ता गायकवाड अवसरीकर आणि पमाजी पंचलास धामणीकर यांनी कार्यक्रम सादर केला.
या शुक्रवारच्या दिवसाचा समारोप लावणी सम्राज्ञी रेश्मा वर्षा परितेकर यांच्या लावणी कार्यक्रमानं झाला. या बेल्हेगावच्या तमाशा महोत्सवामध्ये जी संयोजक मंडळी आहेत त्यांचं अगत्य हे सभामंडपाच्या ठिकाणी 3-1 हजार लोक बसण्याची व्यवस्था असलेल्या ठिकाणी येईल त्या माणसाच्या बारकाईनं चौकशी करणं आणि बाहेर आलेल्या रसिकांना किंवा कलावंतांना आपण परक्या ठिकाणी आलेलो नाही तर आपण लोकांच्यामध्येच आलेलो आहोत असं वाटण्याइतपत या ठिकाणचं वातावरण होतं. साहजिकच यामुळे राज्यभरातून आलेले जे रसिक आहेत ते तर सुखावले गेलेच, पण राज्यभरातून आलेल्या सेलिब्रिटींनी देखील या संयोजनाबद्दल अतिशय चांगला अशा प्रकारचं मत व्यक्त केलं. उदाहरणार्थ प्रवीण तरडे जे अभिनेते आहेत, प्रांताधिकारी विश्वास पाटील यांनीही या तमाशा महोत्सवाचं कौतुक केलं. या तासगावच्या उमा मोहिते यांनी तर स्त्री आणि पुरुष या दोघांच्याही आवाजामध्ये आपलं गायन सादर करून रसिकांना ह्या ठिकाणी मंत्रमुग्ध केलं. मी आत्ता म्हटल्याप्रमाणे सेलिब्रिटी देखील सुखावले आणि प्रवीण तरडे असं म्हणाले की येणारा काळ हा शेतकऱ्यांचा आहे आणि आपण मुळशी पॅटर्न पार्ट 2 हा सिनेमा करणार आहोत. त्यांनी शेतकऱ्यांच्याबद्दलचा एक डायलॉग देखील म्हणून दाखवला. मग शनिवारी समारोपाच्या दिवशी महादेव मनवेकर लोकनाट्य तमाशा मंडळ कराड, त्याचबरोबर यांचा लोकनाट्य तमाशा झाला. तर शिवशाहीर अनिता खरात चिंचणीकर सांगली यांनी पोवाडा सादर केला. सीमा बोर्डे नारायणगावकर यांनी ही नार नखऱ्याची हा लावणीचा कार्यक्रम सादर केला. तर हांडा डान्सबद्दल प्रसिद्ध असलेल्या खेड तालुक्यातल्या धामणे गावच्या काळूबाई कलानाट्य मंडळानं देखील या ठिकाणी आपली कला सादर केली. म्हणजे लोकनाट्य तमाशा मंडळामध्ये समारोपाचा कार्यक्रम, मानाचा कार्यक्रम रघुवीर खेडकरसह कांताबाई सातारकर लोकनाट्य तमाशा मंडळ यांनी हा कार्यक्रम सादर केला. म्हणजे 4 दिवसामध्ये रसिकांना जवळजवळ 15 ते 16 कार्यक्रमांची या प्रकारे रसिकांना एक उत्तम अशा प्रकारची मेजवानी मिळाली असं म्हणायला हरकत नाही. हा जो 4 दिवस चाललेला तमाशा महोत्सव आहे या तमाशा महोत्सवाची वातावरण निर्मिती आणि त्याचबरोबर हा तमाशा घर बसल्या जे त्या ठिकाणी आले नव्हते त्या लोकांच्यापर्यंत पोचवण्यासाठी अनेक यूट्यूबर्सने खूप चांगलं सहकार्य केलं. त्यामध्ये शिवनेरी संवाद न्यूज, विनोद दत्ता महाडिक पुणेकर channel, Junnar Times, AB news network, Naad घुंगराचा, पहाट.com, प्राध्यापक संपतराव पार्लेकरांचं लोकरंजन अशा प्रकारच्या आणि एक आपलं Dr.Sanjay Thorat अशा प्रकारच्या यूट्यूबर्सनी हा जो तमाशा कला महोत्सव आहे हा राज्यभर पोचवण्याचा प्रयत्न केला. याचबरोबर अनेक सांस्कृतिक वेगळे म्हणजे लावणी आणि कलांच्या अदाकारी बरोबरच या साहित्यिक समीक्षकांचा देखील आदर व्यक्त करण्यात आला. उदाहरणार्थ तमाशा कलेचे अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर बाबा बोर्डे यांनी तमाशा कलेचा इतिहास सांगणारं लोकनाट्य तमाशा बदलता अंतरंग नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे. या पुस्तकाचं या महोत्सवामध्ये प्रकाशन झालं. तर राज्यभरातून आलेल्या मान्यवरांना प्राध्यापक डॉक्टर संपतराव पार्लेकर आणि मुरलीधर शिंदे बोरगावकर यांनी दत्ता महाडिक पुणेकर यांच्या जीवनावरती लिहिलेलं संगीत रत्न हे जे पुस्तक आहे ते भेट देण्यात येत होतं. यातले जे मुख्य संयोजक आहेत वसंतराव जगताप अण्णा यांना तर दत्ता महाडिक पुणेकर यांच्या अनेक लावण्या आणि गीतं पाठ आहेत आणि ज्या ज्या वेळेला पुढचा कार्यक्रम तयार व्हायला थोडासा वेळ आहे ह्या मधल्या काळामध्ये अण्णांनी गायलेल्या, वसंत अण्णांनी गायलेल्या लावण्या आणि गीतांची संख्या आणि दर्जा बघितला तर इथून पुढच्या काळामध्ये वसंतराव जगताप अण्णा हा तमाशावरती प्रेम करणारा माणूस, म्हणजे आपण म्हणतो माणसाच्या शरीरामध्ये रक्तवाहिन्या असतात, पण वसंतराव जगताप अण्णा यांच्या नसानसामधून तमाशा कला, कलावंत आणि लोककला यांच्या वाहिन्या म्हणजे त्यांच्या रक्तवाहिन्या आहेत. तेव्हा कला रसिक समीक्षकावरती जीवापाड प्रेम करणारा वसंतराव जगताप अण्णा या माणसानं ह्या महाराष्ट्रामध्ये सिद्ध केलेलं आहे की शासकीय महोत्सवापेक्षा सुद्धा तमाशा कलेला लोकाश्रय देणारा बेल्हेगावचा तमाशा महोत्सव हा अतिशय जोमदार आणि लोकसहभागानं गाजणारा अशा प्रकारचा हा महोत्सव आहे. अर्थात एवढं मोठं संयोजन 4 दिवसाचं करताना श्री साई कृपा चॅरिटेबल ट्रस्ट बेल्हे, श्री साई कृपा नागरी पतसंस्था Belhe, Vaishnavi multi state cooperative society Belhe या सगळ्या ग्रामस्थांचा तर सहभाग आहेच. याशिवाय शाहीर खंदारे, त्याबरोबर कलारसिक राजेंद्र मोरे, त्याचबरोबर शाहीर विलास आटक यासारखी मंडळी ही सातत्यानं वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून या महोत्सवासाठी जवळपास वर्षभर कोरडे साहेब हे सातत्यानं तमाशा महोत्सवासाठी वातावरण निर्मिती करत असतात. या समाजात या तमाशा महोत्सवाच्या संयोजकातल्या सर्वांची नावं घेणं काही शक्य नाही, पण या संयोजनामध्ये TL Gunjal, Rakesh Dolas, Balkrishna Gunjal, Anil Gunjal, Savkar Pingat, Ganesh Sonawane, Thakshet Shinde, Sanjay Vishwasrao, Abbas Fakirbhai Bepari, so Alka Gunjal, Mahendra Ambadas Matle, Suryakant Abaji Gunjal, Mahadu Namdev Pingat, Rupali Balasaheb Gunjal आणि बेल्हे गावातील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी या तमाशा महोत्सव यशस्वी करण्यासाठी झगडत होते. तेव्हा ग्रामीण भागामध्ये शासकीय महोत्सवापेक्षा सुद्धा ग्रामीण भागात कलाकार आणि लोककला आणि रसिक या सगळ्यांची कुटुंबासारखी काळजी घेणारा हा तपपूर्तीचा 12वा तमाशा महोत्सव अतिशय उत्साहानं आणि रसिकांच्या आणि कलाकारांच्या सहभागानं गाजला. यावर्षीच्या महोत्सवाप्रमाणेच आगामी बेल्हे तमाशा महोत्सव देखील असेच शानदार, रुबाबदार आणि रसिकरंजन करणारे होत ही अपेक्षा.